नासर्डी ते पाथर्डी प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. अनेक ठिकाणी सोनसाखळी चोर आणि टवाळखोरांचा उपद्रव वाढत आहे. काही तरुण नशा करत डॉक्टर भागवत सभागृहाच्या उद्यानात तसेच श्रीकृष्ण मंदिराच्या परिसरात टवाळखोरी करीत महिलांना आणि नागरिकांना उपद्रव देत असतात. तरी अशा युवा गुन्हेगार आणि सोनसाखळी चोरांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा, तसेच प्रभागात चौका चौका ठिकठिकाणी पोलीस गस्त वाढवावी, अन्यथा चेतनानगर विकास मंडळ आणि दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल, असा इशारा माजी नगरसेवक अमोल जाधव, चेतनानगर मंडळाचे अध्यक्ष रमेश जगताप, अरविंद अत्तरदे, अजय पाटील, विष्णू उगले, सुभाष पाटील, गोपीनाथ तात्या बच्छाव यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी गुन्हेगारांवर त्वरित कारवाई करण्याचे आदेश आणि आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांनी दिले. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.